हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. ही छानशी अशी साडी आहे, याच्यावरचा हा आरीवर्कचा ब्लाऊज मी बनवून घेतलेला आहे. ही छानशी अशी साडी घेतली आणि बाहेरचं जे आहे ना रांगोळी काढली. आता रांगोळी जास्त मी काही काढत बसत नाही, कारण मला रांगोळी जास्त येत नाही, म्हणून छानशी अशी ही फुलांचीच रांगोळी मी दरवर्षी काढते आणि मस्त छानसं असं डेकोरेशन करते. ह्या पाना फुलांच्या रांगोळीमुळे ना आपली जी एंट्रन्स आहे ना तो खूप छान दिसतो. अशा प्रकारे पहा मी किती सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. छोटीशीच रांगोळी होती परंतु छान दिसत होती. दिवे फक्त यावर्षी मी थोडे कमी लावलेले होते, अजून दिवे लावले असते ना अजून सुंदर दिसलं असतं. आणि असा छानसा असा कंदील लावलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हा व्हिडिओ एवढा लेट का आला, तर मी गेले होते माहेरी, त्या अजिबात नेटवर्क नसतो आणि जो काही डेटा आपल्याकडे असतो शिल्लक तो मुलं वापरून टाकतात. त्यामुळे जे आहे ना व्हिडिओ यायला मला खूप उशीर झालेला आहे. त्यामुळे मी ठरवलं आता जेव्हा घरी जाईन ना व्हिडिओ टाकेन. त्यामुळे दिवाळी पाडवा, त्याच्यानंतर भाऊबीज, मी जे काही माहेराला केले होते त्याचा एकत्रच असा एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. कारण मग आता दिवाळी होऊन खूप दिवस झालेले आहे, ऑलरेडी व्हिडिओला खूप लेट झालेला आहे, त्यामुळे मी हे सर्व जे आहे ना एकत्र टाकलेलं आहे. ही साडी जर पाहत असाल तुम्ही तर ही खूप सुंदर साडी आहे आणि ही साडी मी शुभम पैठणी यांच्याकडून घेतलेली होती 1400 रुपयाला. तुम्हाला ही साडी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. हा आरीवर्कचा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज मी बनवून घेतलेला होता. 2400 रुपये घेतलेले होते ह्या ब्लाऊजचे आरीवर्क बनवण्याचे. खूप सुंदर आहे हा ब्लाऊज आणि हा ब्लाऊज माझा ना बऱ्याच साड्यांवर जातो. आता दुसऱ्या दिवशी जे होती ती होती भाऊबीज. हा व्हिडिओ आहे भाऊबीजेच्या दिवशीचा. भाऊबीजेच्या दिवशी जे आहे ना लवकर आवरायचं होतं सगळं, कारण मला माहेरी जायचं होतं आणि कृष्णालाही त्याच्या मामाच्या घरी जायचं होतं. त्यामुळे जे आहे ना लवकर आवरलं. शार्वी ही औक्षण करत होती, परंतु तिचं सगळं जे लक्ष आहे ना ते गिफ्ट्सकडेच होतं. की दादाने काय गिफ्ट्स आणलेलं आहे, त्यामुळे तिचं ओवाळण्याकडे लक्ष नव्हतं. त्यामुळे मग तिला असं मला हाताला धरून जे आहे ना ओवाळावं लागत होतं. आणि त्याच्यातच आम्ही थोडेसे फोटो काढले आणि थोडासा व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ जो माझा काढलेला आहे ना तो कृष्णाने काढलेला आहे. शार्वीने आधी तिच्या दोन्ही दादांना औक्षण केलं आणि छानसं असं तिने ओवाळलं, गंध वगैरे लावला आणि त्याच्यानंतर जे आहे ना अशी त्यांची भाऊबीज सेलिब्रेशन झाली. शार्वीला भाऊबीजेपेक्षा गिफ्टमध्ये काय आणले आणि दादानी काय वेगळं आणले हे पाहण्यातच जास्त मजा होती. असं अजून ती लहानच आहे, लहान मुलांचा आनंद अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्येच असतो. परंतु तिला आता बऱ्यापैकी समजते की औक्षण वगैरे करायचं, टीका लावायचा, त्यामुळे तिला टीका लावायला खूप आवडतं.
काहीही जास्त न आवरता आहे त्याच कपड्यामध्ये मी निघालेले होते, कारण ओला कसं असतं की आपण जेवढं लेट करू ना तेवढे त्याचे चार्जेस वाढतात. जसं संध्याकाळ होईल ना तसे चार्जेस वाढतात आणि ओला भेटणंही मुश्किल होतं. म्हणजे आहे ना, मी आहे त्याच कपड्यात निघाले, पटकन आवरून घेतलं. त्यानंतर आम्ही पुढे निघालो तर रस्त्यामध्ये आम्हाला माझी एक मैत्रीण भेटणार होती, म्हणजे माझ्या बहिणीची मैत्रीण. मी आणि माझी मोठी बहीण आम्ही दोघी जे आहे ना एकाच शाळेत आणि एकाच कॉलेजला होतो, त्यामुळे आमच्या दोघींच्या ज्या मैत्रिणी आहे ना त्या लगभग सारख्याच आहेत. तिचं जे आहे फायनल इयरचं ग्रॅज्युएशनचं जे डिपार्टमेंट आहे ते वेगळं होतं आणि माझं डिपार्टमेंट वेगळं होतं. बऱ्याच काही ते नवीन मैत्रिणी असं वेगळ्या, बाकी आमच्या शाळेपासून आणि कॉलेजच्याही मैत्रिणी दोघींच्याही सेमच आहे.
हा जा जा.
येती माऊ येती.
रडायला लागली. चप्पल पण नाही घातली तू. कशी चालली? बघ ना, हे एवढा गोताळा घेऊन यायचं म्हणल्यावर कसं? हा बघ केवढा गोताळा इकडं. बाय बाय, जाऊ बाय.
ए ये शनिवारी. झाली का दिवाळी? चला 2 मिनिटाची भेट. हा 2 मिनिटाची भेट.
म्हणून तर व्हिडिओ वाटेत भेटतो. ए, आत बस, चल आत बस. ए, नक्की या शनिवारी.
पिलू पिलू मम्मी लिहू दे.
उद्या भाऊबीज आहे ना?
उद्या कसले आले ना भाभी?
अरे पोरांची उद्या असती, नॉनव्हेज खाणाऱ्यांची.
उद्या करणार आहे का?
नॉनव्हेज वाल्यांची उद्या आहे.
चाकण कधी येणार आहे?
उद्या.
मावशीला बाय करा रे.
बाय करा, बाय करा.
शार्वी माऊला बाय कर, मावशीला बाय कर, मावशीला बाय कर.
अरे आधी बाय कर शार्वी.
चला ये, भेटू शनिवारी.
नक्की या. हो हो, गावातच भेटू का घरी?
घरी घरी बघू सांगू.
फोन करून सांगते.
मैत्रिणीची भेट घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आता माझ्या घरापासून चाकणचं अंतर किती आहे तर माझ्या सासरपासून माझ्या माहेरपर्यंतचं जे अंतर आहे ते आहे 16 किलोमीटर. अंतर जरी 16 किलोमीटर असलं तरी इतकी भयानक ट्रॅफिक लागते चाकणमध्ये की कधी कधी 2 तास तर त्या ट्रॅफिकमध्येच जातात.
परंतु आता दिवाळी आहे, सगळे लोक गावाला गेलेले आहेत, त्यामुळं रस्ते खूप मोकळे आहेत. त्यामुळं आम्ही फक्त अर्धा पाऊण तासातच पोहोचलो. त्यामुळे एकदम छान मस्त फ्रेश वाटत होतं. आणि हे फक्त ना दिवाळीलाच असतं, दिवाळीच्या वेळी. बाकी इतर सणाला तुम्ही जेव्हा याल ना तेव्हा तुम्हाला चाकणमध्ये भरपूर गर्दी लागते आणि अक्षरशः लोक वैतागतात या गर्दीला. त्यामुळं मी पण माहेरी येण्याचं टाळते आणि फक्त गर्दीमुळे, कारण एकतर त्यांना सुट्टी नसते ऑफिसला, त्यामुळे सोडवायला कोणी नसते. ठीक आहे, त्यामुळं आम्हाला ओला करून यावं लागतं. त्यात मुलं त्रास देतात ना, त्यामुळे मी माहेरी अजिबात येत नाही. फक्त उन्हाळ्याच्या सुट्टीत आणि दिवाळीच्या सुट्टीत, जवळही असलं तरी या दोन सुट्ट्यांमध्येच आम्ही माहेरी येतो. जर काही मध्ये कधी इमर्जन्सी किंवा दुसरं काही असेल तेव्हा आम्ही येतो. आलेलं आहे माझं माहेर, समोरचंच घर आहे, बांधकाम चालू आहे. दारातच जे आहे ना दुसरं घराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळं मागच्या दरवाजाने आम्ही आलो. हे पहा, हे आहे जुनं मंदिर. नवीन घरात गेलं की सगळं नवीनच घेणार आहे. मंदिर वगैरे, बेड वगैरे, कपाटं वगैरे सर्व काही जे आहे ते आता नवीनच होणार आहे. तर हे आमचं जुनं घर आहे. जुनं म्हणण्यापेक्षा सध्याचं नवीनच घर म्हणावं लागेल, कारण हे बांधकाम जे होतं ते इथं आम्ही राहायला आलेलो होतो 2007मध्ये आणि आता चालू आहे 2025, म्हणजे फक्त 17 ते 18 वर्षच झाले असेल इथं राहायला येऊन. काम पुढं चालू आहे. त्याचप्रमाणे तिथं समोर गाळेही काढलेले, खोल्याही काढलेल्या. सगळ्यात आधी मुलं आल्यानंतर ना आजीला भेटली. आता आजी ही आहे माझी आजी आहे. तिचं वय साधारणतः 85च्या आसपास असेल किंवा पुढेही असेल. तिला मुलांना बघून ना खूप आनंद होतो आणि आम्ही आल्यानंतर तिला खूप आनंद होतो. ती आमची नेहमी वाट बघत असते, कारण मला आत्या नाही, म्हणजे आमच्या आजीला लेक नाही आहे, तर ती आमच्या रूपातच तिच्या लेकी पाहत असते आणि तिला खूप आनंद होतो आम्ही आल्यानंतर. हे तुम्ही चेहऱ्यावरूनच बघू शकता तिला किती आनंद झालेला आहे. मुलं ही तिला पाहून खूप खुश झाली. आजीपाशी थोडा वेळ बसलो, माहेरी पोचलो. आता माहेरी पोचल्यानंतरचा जो आनंद असतो ना तो काहीतरी वेगळाच असतो. माहेरी प्रत्येकाला हवंच असतं आणि मी फक्त दिवाळीत आणि उन्हाळ्याच्या सुट्टीतच येत असते, त्यामुळं मुलंही ना खूप आतुरतेने वाट पाहत असतात की कधी आपण चाकणला जाऊ, कारण मुलांनाही इथं आल्यानंतर थोडी मोकळीक मिळते. शहरापेक्षा इथं जायला थोडंसं मोकळं वातावरण आहे, त्यामुळे मुलांना इथं खेळायला खूप आवडते. थोड्या वेळानंतर शार्वी पहा कशी झोका घेत होती आणि आजी तिला झोका देत होती. तर आजीचं चालू होतं शार्वीला, थांब मी तुला व्यवस्थित बसवते, परंतु शार्वी काय ऐकायला तयारच नव्हती आणि कंटिन्युअसली ती झोका खेळत होती. आता पुढचे 4 दिवस जे आहे ना शार्वी कंटिन्युअस झोकाच खेळणार. मुलं जी आहे ना फटाके वाजवत होती आणि येताना शिवांशने भरपूर असे फटाके आणलेले होते. संध्याकाळच्या वेळी मुलांनी ते भरपूर फटाके वाजवले. घराच्या पुढं बांधकाम चालू आहे, त्यामुळे ही घराची जी आहे ना मागची बाजू आहे, त्या बाजूला शेताच्या समोरच, शेताच्या जवळच इथे ना फटाके वाजवले. तर आता दिवाळीची वेळ होती, त्यामुळे सगळीकडे जे आहे ना फटाके वाजवत होते. मुलंही खूप एन्जॉय करत होती. अशा प्रकारे आम्ही आमच्या माहेरीही आलो. आणि असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी छानशी कमेंटही करा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल छान छान असे नवीन असे व्हिडिओसाठी. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून पाहता तेही कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर भेटू.